नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्र हो, यंदाचा पावसाळा, यंदाचा मान्सून कसा राहणार या संदर्भात महत्त्वाची अपडेट खाजगी स्कायमेट कंपनी या कंपनीने मान्सून दोन हजार पंचवीस संदर्भातला अंदाज अहवाल सादर केलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, खाजगी हवामान अंदाज कंपनी स्कायमेट वेदरने आगामी मान्सून हंगाम भारतात सामान्य राहण्याचा अंदाज वर्तविला आहे. हवामान पूर्वानुमान कंपनीने आपल्या नवीनतम अहवालात म्हटले आहे की जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीत सरासरीच्या लॉंग पिरियड ॲव्हरेज आठशे अडुसष्ट पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची अपेक्षा आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार दोन हजार पंचवीसचा मान्सून सरासरीच्या एकशे तीन टक्के राहण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये पाच टक्के मॉडेल एरर म्हणजे पाच टक्केची वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने पुढे सांगितले आहे की यावर्षी सामान्य मान्सूनची चाळीस टक्के आणि सरासरीपेक्षा जास्त मान्सूनची तीस टक्के शक्यता आहे. स्कायमेटने यापूर्वी वर्तविलेल्या सामान्य मान्सूनचा अंदाज कायम ठेवला आहे. कंपनीला पश्चिम आणि दक्षिण भारतात चांगला पाऊस आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या मान्सूनवर अवलंबून असलेल्या प्रमुख भागात पुरेसा पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. तथापि पश्चिम घाट आणि विशेषतः केरळ किनारपट्टी, कर्नाटक आणि गोव्यात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. कंपनीने पुढे अंदाज वर्तविला आहे की ईशान्येकडील प्रदेश आणि उत्तर भारतातील डोंगराळ राज्यांमध्ये या हंगामात सामान्यपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण देशातील कोणत्या भागामध्ये कसा पाऊस राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. स्कायमेटच्या अंदाजानुसार पश्चिम भारत आणि दक्षिण भारतात समाधानकारक पाऊस होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसारख्या कोर रेनफेड झोनमध्ये पुरेसा पाऊस होईल. पश्चिम घाटात विशेषतः केरळ, किनारी कर्नाटक आणि गोव्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र ईशान्य भारत आणि उत्तर भारतातील डोंगराळ राज्यांमध्ये अपेक्षेपेक्षा कमी पावसाची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंह म्हणाले, या हंगामातील ला निना कमजोर आणि अल्पकाळ टिकणारा होता. ला निनाचे महत्त्वाचे संकेत आता कमी होऊ लागले आहेत. एल निनोची शक्यता, जो सामान्यतः मान्सून बिघडवतो, पूर्णपणे नाकारण्यात आला आहे. भारतीय उन्हाळी मान्सून दरम्यान ई एन एस ओ neutral ही सर्वात प्रभावी श्रेणी असण्याची शक्यता आहे. ला निनाचे अवशेष आणि ई एन एस ओ neutral एकत्रितपणे मान्सूनला कोणत्याही गंभीर परिणामांपासून वाचवतील. सकारात्मक इंडियन ओशन डायपोल हा प्राथमिक अंदाज चांगल्या मान्सून ई एन एस ओ सोबत काम करेल.
ऐतिहासिकदृष्ट्या ई एन एस ओ neutral आणि सकारात्मक I O डीमुळे चांगला मान्सून येतो. हंगामाचा दुसरा भाग पहिल्या भागापेक्षा चांगला असण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने यंदा असामान्य उष्णतेचा उन्हाळा भाकीत केला आहे. अशा परिस्थितीत स्कायमेटने दिलेला सामान्य मान्सूनचा अंदाज देशभरातील शेतीसह सामान्य जनतेसाठी हायसं वाटणारा आणि दिलासा देणारा हा अंदाज आहे.